अ, माझं नाव दिलीप लक्ष्मण किंडर आहे. मी अंधेरी हे गावाचा रहिवासी आहे. आज आमच्या आमच्या इथे काठ्या नावाचा चित्रपट अ, दाखवला. तो आम्हाला दाखवण्याचा सहकार्य ते विनेश जाधव यांच्याकडून मिळालं. हे आमचे सहसे आमच्या पाठीशी राहतात आणि आम्हाला स्वतःच पुढे घेऊन चालतात की आपल्याला हे करायचं आहे, ते करायचं आहे. परंतु त्यांच्याच अ, स- प्रयत्नाने हा आमच्या गावात काठ्या पिक्चर आम्हाला बघायला भेटला आणि एक पैसे पडाय पैसे पडा ह्या ह्या पिक्चरवर हा छोटासा होता, परंतु आम्ही एवढी एन्जॉय केली ना, खूप हसलो, खूप मजा मारली.
अच्छा.
आम्हाला जे जे आठवत होतं ते ते लोकांची आम्ही नावं घेत होतो का बाबा हे लोक असे करत होते, पण त्यांच्या हाती काय पैसे पडायचा विषय कधी आला नाही. पण हा संतोष बांबरे सर यांच्या अ, निर्देशनाखाली आम्हाला तो चांगला बघायला भेटला. आम्ही खूप आनंद घेतला आणि ह्या पुढे त्यांचा हा अ, पैसे पडा हा जो पिक्चर येणार आहे हा पुढं पुढचा भाग यावा अशी मी त्यांना विनंती दोघांना पण करतो.
<laughs> नक्कीच.
आम्ही त्या पिक्चरची वाट बघणार आहेत. आणि त्यानंतर आम्ही काठ्या हा पिक्चर बघितला.
नक्कीच, नक्कीच. हं.
त्यामध्ये त्यांनी स्वतःची किंवा गावाची आदिवासी अ, आदिवासी गावांमध्ये काय जीवन जगतात, पहिल्यापासून कसं आपला जन्म होतो, तो मोठा होतो, लग्न होतं, मैतापर्यंत त्यांनी डिटेल्स दाखवलं. ते कुठेतरी ना मन भरावून गेलं आणि थोडंसं दुखत होतं, कारण माझे पण चार वर्षापूर्वी वडील ऑफ झाले तर माझ्या डोळ्याला पाणी आलं ते मी दृश्य बघितल्यानंतर. हे जे त्यांनी खरोखरच त्यांच्या मनानुसार आणि काय त्यांनी दिमाग लावून काढलं असेल हे मला काही सांगता येणार नाही, परंतु खूप छान पिक्चर वाटला.
प्रथमतः दादा मी संतोष बांबरे सरांचं आणि यशवंत तेलम सरांचं आभार मानतो. तरी आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे, त्या पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी चांगलं लोकांना योग्य ते पुढे मार्गदर्शन किंवा त्याचं काहीतरी आपल्याला ठेवा म्हणून दिसेल अशा पद्धतीने आपण जे पिक्चर काढला त्याच्या प्रथम तुम्हाला धन्यवाद देतो सर. असंच कार्य पुढे तुमचं चालत राहावं. ते पिक्चर बघून आम्हाला एवढं म्हणजे मनाला असं वाटलं की खूप चांगली संकल्पना तुम्ही मांडली. म्हणजे आदिवासी संस्कृती ही लोप पावत चालत असताना तुम्ही पुढे वारसा त्याचा चालू ठेवला आहे. प्रथम तुम्हाला धन्यवाद देतो सर. आणि.
मानाचा जोहार सर्वांना. माझं नाव श्रीकांत जाधव, मी अंधेरी गावचा रहिवासी आहे. आज आमच्या गावामध्ये संतोष बांबरे सर आणि यशवंत ते तेलम दादा हे यांच्या सहकार्यामुळे आणि आमचे मोठे बंधू विनेश जाधव यांचा प्रयत्न होता की मला पूर्ण गावाला आपल्या गावची संस्कृती, आपली आदिवासी संस्कृती दाखवण्यासाठी हा काठ्या हा पिक्चर दाखवायचा होता. मग त्यांना आम्ही खूप त्यांची जसं आम्हाला त्यांनी आम्ही त्याची मजा घेत होतो की तू आण, आम्ही असं करू तसं करू. पण आमची पण इच्छा होती की आपल्या आदिवासी संस्कृती ही आपल्या पूर्व सर्व जुन्या माणसांना तर माहितीच आहे, पण सध्या नवीन पोरांना ती संस्कृती लोप पावत चालत असल्यामुळे ती आपल्याला दिसेनाशी झाली. पण ह्या काठ्या दी मॅसेंजर ह्या चित्रपटामधून आपला गावचा काठ्या हा कसा असतो, त्याच्यावर काय काय जबाबदाऱ्या असतात आणि त्या कशा पार पाडाव्या लागतात, ह्या पिक्चरातून ही संकल्पना आपल्या पूर्ण गावाला बघायला मिळाली. आणि असं बघायला गेलं तर काठ्या हे माझे आजोबाच होते. ह्या पिक्चरामधून आम्हाला दाखवली गेली काठ्याची भूमिके भूमिका की त्याचे वडील ऑफ झाल्यानंतर ती संस्कृती ती त्याच्या मुलाने घेतली, पण तीच संस्कृती ही आमच्या घरातल्या कोणीच नाही घेतली. ही खेदाची बाब आहे, कारण की काठ्या हा गावचा असावाच पाहिजे, कारण की त्याच्यावर खूप जबाबदारी असतात. आपले जे आदिवासी सण आहेत किंवा संस्कृती आहेत, प्रत्येक सण हे करणं ही त्याची भूमिका असते. मग त्याच्यासाठी त्याने जे सांगेल ती पूर्व दिशा करावी लागते गावाला. म्हणून आमच्या गावामध्ये पण आज काठ्या पिक्चर बघितल्यानंतर माझ्या मनाला वाटतं की कोणी कोणीतरी जबाबदारी घेऊन आणि काठ्याची भूमिका पार पाडावी असं मला वाटतंय. आता कशा प्रकारे बदलत चाललाय तर ती संस्कृती न विसरता त्यांनी आपली संस्कृती ही जोपासली पाहिजे. जोपासून आणि पुढे आपली संस्कृती ही जगात श्रेष्ठ आहे ही दाखवली गेली पाहिजे. म्हणून ही सर्व आपल्या आदिवासी भावांना माझी विनंती आहे की आदिवासी संस्कृती ही जोपासा. त्याच्यातून ह्या काठ्या पिक्चराच्या माध्यमातून आपल्याला ही संस्कृती आपल्याला बघायला मिळालेली आहे. आणि पुढची आता त्याच्यानंतर हा काठ्या शॉर्ट फिल्म आम्हाला दाखवली गेली, म्हणजे छोटीशी एक दीड तासाची, तर ती त्याच्यापेक्षा अजून मोठी फिल्म आपल्याला बघायला मिळावी, आपली संस्कृती ही अजून पूर्ण मोठ्या याच्यामध्ये बघायला मिळावी हीच अपेक्षा आहे. आणि त्या त्याच्यासाठी मी यशवंत तेलम सरांचं आणि संतोष बांबरे सरांचं खूप खूप धन्यवाद करतो की आमच्या गावामध्ये आले, आम्हाला काठ्या पिक्चर दाखवला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी लाभो, सुखाचे दिवस येवो, आपली आदिवासी संस्कृती पुढे नेवो, याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतोय. आभारी आहे. धन्यवाद.